किती दिवस झाले का आपल्या मुरघासाला?
रुपाच्या लग्नाच्या आधी महिनाभर, 1.5-2 महिने आले होते.
हा ना, किती मस्त झालाय पाय. मकाच्या मुरघासाच्या वर झालाय फक्त एवढंच आहे. मकाचे याच्यामध्ये कणस नाही फक्त.
वासाला भारी होती कवठासारखं मुरलेल्या.
गायला आवडीन खाते. हा
वरती वरती थोडं हे झालं होतं, काढलं कोरड्या, असं पाणी बिणी नाही सुटलं त्याला अजिबात, काही टाकेल नव्हतं ना आपण, व्यवस्थित दाबल्यामुळं. एवढा मोकळा नाही राहत आतमध्ये, तो मोकळा करावा लागत बरं का मंडळी. नाही तुम्ही म्हणता कचा कचा दाबताना दाखवले बॅगा, आणि मुरघास एवढा मोकळा कसा झाला, तो काढताना मोकळा करावा लागतो. अजून एक तो पाणी
हा, थोडा भर आणखीन याच्यामध्ये एक गायला जाईन डायरेक्ट.
बुरशी बिरशी पाहून भरावं लागत ना. मी एक एक तपासच माना मोकळा केला होता.
बस बस बस. इथं वर डोक्यावर आणलं का ते हे होतं.
वर लागत आणि झाडांना सगळ्यांना आधी पाणी तुकडा टाकीत्या का?
हा मग सगळे नादी लागते मग नंतर आणून टाकू मग.
वाट्यात कोंबड्या पाहिल्या का? लागल्या ते त्यांच्या त्यांच्या कामाला. आ आ आ आ त्या म्हणते काही खायला आणलं नाही, बळच आवाज देऊ राहिली बाई. मी आवाज दिलो नाही, त्या नानांनी आवाज दिला लगेच येत्या, कारण नाना त्यांना खायला टाकीत राहते ना. <laughs> चला राहिलेला मुरघास काढू.
पाय गाय किती भारी खाऊ राहिले.
मग त्यांच्या आवडीचा आहे तो मुरघास, मस्त खाऊ राहिले. अजून 2 टप 3 टप काढायचा ना.
हा
मी कुठं राहिलं तू
अवय कसं दाबेल राहतो काढ बरं आता.
म्हणूनच थांबले होते मी. हे पा असं मोकळा करायला, असं पूर्ण दाबलेला आहे तो असा.
ए खाली बुरशी नाही निघत बरं का पण.
नाही नाही कडाने निघत फक्त, कारण कडाने किती मध्ये व्यवस्थित दाबलं जातं, कडाने बॅग हे राहतील जरा, असा एवढा नाही निघत बरं का कडानी पण. हे बा कडाचा आधी कडा मोकळा करून घेत असतो. दोन्ही टाइम काढला ना व्यवस्थित मग खराब नाही होत. पण आपण जर असं केलं समजा आज काढला सकाळी आणि 2 दिवस काढला नाही, मग लगेच वरती पांढरा थर येतो बुरशी, हे बा असं कागद खराब होतो.
या आतापर्यंत एका बॅग मध्ये एक टपचा मारा निघला ना खराब, सगळ्यातच निघतो.
हे मधी हा मग ते कारण मध्ये आपण काय केलं, एक टाइम घातला आणि परत 2 दिवस घातलाच नाही मुरघास, म्हणजे चाऱ्याच्या अभावी. मग आम्ही नंतर असं ठरवलं बॅगा तरी काय करायचे आपल्याला, त्या रोज घालायचं सकाळ संध्याकाळ. 2 दिवसापासून सकाळ संध्याकाळ घालतो ना, मग खराबचं प्रमाण कमी निघत.
आता परत करायचं आपल्याला मुलगा.
आता परत प्लॉट आल्यावर करू ना, असं मोकळा करावा लागतो.
हे पहा, एकदम भारी मुरगा झाले, पाणी बिनी अजिबात सुटलेलं नाही त्याला. गाया पण मस्त खात्यात त्याला हिरव्या.
पाणी सुटलं नाही म्हणजे आपण प्लॉटला आहे ना आधी किती महिनाभर पाणी भरेल नव्हतं.
हा, काळजी घेतली ना तर व्यवस्थित होत मुरगा.
आणि त्याच्यानंतरची गोष्ट अशी, आपण त्याला सोंगून 2 दिवस सुकावला, 2 दिवस सुकावला आणि त्याच्यानंतर आपण कुट्टी करून बॅग भरलेली.
हा,
बॅग
त्याच दिवशी जर सगळं केलं तर मग आमची ना जवळजवळ 5 टनाची बॅग आम्ही अर्धी बॅग टाकून दिलेली डायरेक्ट.
5 टनाची बॅग फेकून देईल आपण.
कारण काय आलं होतं,
हे नेपियर तरी आपलं घरचं आहे, ते विकतचं होतं.
ते विकतच होतं. नेमकं काय आलं, आम्हाला म्हणजे घाई होती, आम्ही गिन्नी आम्ही दुसरीकडून घेतलेलं होतं. त्यावेळेस आमच्याकडे प्लॉट शिल्लक नव्हता आणि नेपियरचा मुरघास कसा करायचा काय, म्हणजे मी त्याच्यात सांगताना सांगितलेलं होतं सुकून द्या म्हणून, पण आम्ही स्वतःच ते सुकवलं नव्हतं. म्हणलं बघू, पण आमची चूक झाली, आम्ही डायरेक्ट 5 टनाची बॅग भरली होती. आणि त्याच्यात प्रॉब्लेम असा झाला, बॅग पण
आपले आपण सुकवलो नाही म्हणजे त्या कुट्टी करण्याने ऐकलं नव्हतं आपलं त्यावेळेस,
त्यांना त्यावेळेस वेळ नव्हता.
बळच आणली होती आपण.
ह्यावेळेस आम्ही बॅग मागा त्यांना 200 रुपये जादा दिले, भाऊ 200 जादा घ्या, पण हे ना 24 घंटे का व्हायना मुरघास ते सोंगलेलं नेपियर आहे ना खाली पडू द्या, म्हणजे कसं आमचा नुकसान होणार नाही. मग ते बरं चालेल,
नाही आता यावेळेस सीजन राहणार आहे ना, तर मी डायरेक्ट माणसं लावून सोंगून घेणार आहे, 2 दिवस पडून देणार आहे आणि 2 दिवस पडून दिलं का मग कुट्टीवाले बोलून कुट्टी करून बॅग भरणार आहे.
आधी सोंगून घ्यायचं आणि मग बॅग भरून घ्यायची,
काही नाही, येऊन एकच पैसे जातं, काही फरक नाही पडत.
आहे का नाही?
हा, उलट 2 दिवस पडलं का त्यांना वाटतं काम आहे ना थोडं महाग गेलं, म्हणजे त्यांना वाटतं आपले कमी पैसे भेटले बा.
हा, कमी पैसे भेटले.
या असं सोंगून घेतलं का आपली रोजंदारी जाईन फक्त.
या तुम्ही टाकून इथं पुढचं मोकळं करून ठेवते. हा,
वासले बरी आहे तुम्हाला
मकाच्या मुरगा सारखाच येतो, फक्त एवढं आहे काय,
काय मका गायलाच कळा नाही इथं मकाचा आहे का गिन्नीचा आहे.
फक्त एवढं आहे त्याच्यामध्ये कंस नाहीये.
<laughs> कणसांचीच कमतरता आहे फक्त.
कारवडिंगला टाकी त्या ना आता, गायांनाच टाकी त्या.
नाही नाही गायला.
मुरगाच भारी झाला आता. काय म्हणले? हा हा, सपाट टप काढून ठेवी तर. जेवढा मोकळा केलेला आहे ना तेवढा सगळा बॅग मधून जर काढून घेतला ना मग मुरगा सहसा चांगला राहतो परत उघडल्यावर. कधी कधी काय होतं, आपण मुरगाच मोकळा करून ठेवतो जेवढा पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त, मग तो मोकळा केलेला आहे ना पूर्ण त्याला बुरशी येऊन जाते. जर जेवढा पाहिजे तेवढाच मोकळा केला ना तर आपल्याला जो मुरगाच हवा आहे खालचा, मग त्याला ना अजिबात बुरशी बुरशी येत नाही, असंच राहतो. जेवढा मोकळा आहे तेवढा सगळा काढून घ्यायचा, जेवढा लागत तेवढाच मोकळा करायचा, परत बॅग आपली बांधून ठेवायची. कडाचा मोकळा करून ठेवला तर मग अशी गोळा करायचा राहिला मध्ये. गाय मस्त खाते, टेन्शन नाही चाराचं मुरगास असल्यावर. बस का सपाट बॅग बांधून.
हवा नाही राहिली पाहिजे ना बांधताना.
हा, असं तोंडाच्या याच्यातून हवा काढून घेतली का मग नाही राहत हवा. असं पूर्ण जुळून बांधून घ्यायचं.
तिची दोरी कुठे गेली गाड्या?
दोरी काय जाऊ दे, उद्या का संध्याकाळी काढायचं ना परत. फक्त जसं गुंडाळ आणि ती वरची बॅगने झाकून टाक. अजून 2-3 दिवस जाईन ती बॅग.
हा, सकाळ संध्याकाळ घातली तर संपन लवकर. आता कसं जनावर पण कमी ना, त्याच्यामुळं. आणि परत याच्यावरून हे काळा कागद असं करून घेते ना उन्हाने.
नाही नाही, नको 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 नको. का काढायला अवघडून जातो का? ऊन नाही एवढं ना सध्या, ऊन असल्याची वेगळी गोष्ट आहे.
चला हे दे. नंतर बॅग संपल्यावर बांधायला लागल ना, बांधून ठेवायला. का करते बाबडे? मुगास खाते का?
मी गाडीत बसलो होतो मी.
अगं बाया, एकटीच राहिली काय टाकायची नाही बाई. हे शिंगडे. मुरघास म्हणजे यांचा आवडीचा नाश्ता आहे. बुट्टा पिल्लू पण पाहिलं किती भारी मुरघास खाते. हे पा, याला बी आता आम्ही मोकळं सोडून देतो ओपन गोठ्यामध्ये. पहिले याला सवय नव्हती, पण कसं मग लवकर सवय जर नाही लावली तर मग नंतर लय पळत येते, सवय नाही लागत लवकर. अजून त्याला मुरखी नाही घातली. आ आ आ काय खाते का तिकडं? आ आ आ आ आ आ आले सगळे. त्यांना आता काहीतरी खायला टाकावं लागेल. शेण कसं मोकळं केलंय पाहिलं का ओपन गोठ्यातलं? मस्त हिंडा ते. इकडं पाण्याची गव्हाण आहे. आमचा चारा पाणी आवरूच तर दोघं पाहिले कसे खेळा ते. <laughs> धर धर दीदीला पकड, हाती नाही लागत.
पकड पकड.
धरली धरली दिदाची सायकल धरली. अगं धरली धरली. <laughs> खेळा खेळा खेळा. कुठे गेली दीदी सायकल घेऊन?